नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण असहकार चळवळ या धड्यातील काही मुद्द्यांचा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये आपण बघितलं की दक्षिण आफ्रिकेतील महात्मा गांधीजींचं कार्य, गांधीजींनी भारतात आगमन झाल्यानंतर कशाप्रकारे पूर्ण भारतभर दौरा केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलेलं आहे की या ठिकाणची जी इंग्रजी सत्ता आहे ती कशाप्रकारे लोकांना काय करत आहे, लोकांवर अन्याय करत आहे. त्यानंतर पुढे आपण बघितलं सत्याग्रहाचे तत्त्वज्ञान, चंपारण्य सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, अहमदाबादचा कामगार लढा, त्यानंतर रौलेट कायद्याविरुद्ध सत्याग्रह, त्यानंतर जालियनवाला बाग हत्याकांड आणि खिलाफत चळवळ इत्यादी मुद्दे आतापर्यंत आपण बघितलेले आहेत. पुढे बघणार आहोत आपण असहकार चळवळ. असहकार चळवळीमागे गांधींची अशी धारणा होती की भारतात ब्रिटिश हे शासन हे भारतीयांच्या सहकार्यावरच अवलंबून आहे. जर भारतीयांनी ब्रिटिश शासनाशी संपूर्ण असहकार पुकारला तर ते कोसळून पडेल. या उद्देशाने त्यांनी जनतेला असहकार चळवळीत भाग घेण्याचं आवाहन केलेलं आहे. बघा, आपण खिलाफत चळवळ बघितली किंवा जो जालियनवाला बाग हत्याकांड झालेला आहे, अशा बऱ्याचशा घटना घडल्या की ज्यांनी जनतेच्या मनात या ब्रिटिश सत्तेविरुद्ध जी रागाची भावना आहे, असंतोषाची भावना आहे, ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. बघा, महात्मा गांधींनी असहकार चळवळ सुरू करण्यामागची धारणा काय होती, तर ब्रिटिशांचं हे सरकार आहे, हे सरकार भारतीयांच्या सहकार्यावरच अवलंबून आहे असं गांधीजींना वाटत होतं आणि म्हणून महात्मा गांधींनी असहकार आंदोलन पुकारलेलं आहे की जर आपण त्यांना हे राज्यकारभार करण्यासाठी जर आपण सहकार्य केलं नाही, म्हणजे आपण त्यांना सहकार्य करायचं नाही, तर त्यांचं हे सरकार काय होईल, कोसळून पडेल. या उद्देशाने काय केलेलं आहे, महात्मा गांधीजींनी असहकार चळवळीत भाग घेण्याचं काय केलेलं आहे, जनतेला आवाहन केलेलं आहे आणि असहकार चळवळ काय केलेली आहे, चालू केलेली आहे. पुढे बघा, 1920मध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन नागपूर येथे भरले. या अधिवेशनात चित्तरंजन दास यांनी मांडलेल्या असहकाराच्या ठरावाला मंजुरी मिळाली. असहकाराच्या चळवळीची सर्व सूत्रे गांधीजींकडे सोपवण्यात आली. या ठरावानुसार शासकीय कार्यालये, न्यायालये, परदेशी वस्तू, सरकारी शाळा, महाविद्यालये यांच्यावर बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला. बघा, 1920मध्ये काय झालेलं आहे, राष्ट्रसभेचे जे अधिवेशन झालेलं भरलेलं आहे नागपूर येथे, या अधिवेशनामध्ये काय चित्तरंजन दास यांनी काय केलेलं, मांडलेल्या असहकार चळवळीच्या ठरावाला काय मिळालेली आहे, मंजुरी मिळालेली आहे. आणि या सर्व चळवळीची सूत्र गांधीजींकडे सोपवलेली आहे. आणि या ठरावानुसार काय आहे, हे शासकीय कार्यालय आहेत, न्यायालय आहेत, परदेशी वस्तू आहेत, सरकारी शाळा, महाविद्यालय यांच्यावर बहिष्कार घालण्याचा काय केलेला आहे, कार्यक्रम त्यांनी निश्चित केलेला आहे. पुढे बघा, असहकार चळवळीची वाटचाल कशा प्रकारे सुरू झाली आहे, म्हणजे असहकार चळवळीचं बिंग पुकारलेलं आहे आणि गांधीजींनी लोकांना आव्हान केलेलं आहे. त्यानुसार आता असहकार चळवळीची वाटचाल कशा प्रकारे सुरू झालेली आहे ते आपण बघणार आहोत. असहकार कार्यक्रमाप्रमाणे पंडित मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास इत्यादी नामांकित वकिलांनी न्यायालयावर बहिष्कार टाकला. याच काळात शाळा कॉलेजवरील बहिष्कारातून राष्ट्रीय शिक्षणाची कल्पना राबवली गेली. अनेक राष्ट्रीय शाळा, महाविद्यालय व विद्यापीठे स्थापन झाली. येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात आला. परदेशी कापडावर बहिष्कार, परदेशी कापडांच्या होळ्या, परदेशी कापडांची विक्री करणाऱ्या दुकानासमोर निदर्शनं केली. यामुळे परदेशी कापडाची आयात घटलेली आहे. बघा, जे असहकार वाटचाल सुरू केलेली आहे त्या असहकार वाटचालीची सुरुवात कशा प्रकारे झालेली आहे. पंडित मोतीलाल नेहरू तसेच चित्तरंजन दास इत्यादी जे नामांकित वकील होते या सर्वांनी काय केले, न्यायालयावर बहिष्कार टाकलेला आहे. तसेच बघा, शाळा कॉलेज याच्यावर सुद्धा बहिष्कार टाकून काय राष्ट्रीय शिक्षणाची कल्पना पुढे राबवली गेलेली आहे. तसेच बघा, ज्या वेगवेगळे परदेशी माल आहे, परदेशी कापड आहे त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला, परदेशी कापडाच्या होळ्या करण्यात आल्या. तसेच परदेशी कापड विकणारे जे वेगवेगळे दुकानं आहेत त्या दुकानावर सुद्धा काय केलेले आहे, त्या दुकानासमोर निदर्शनं केलेली आहे. त्यामुळे साहजिकच परदेशी कापडाची जी आयात आहे ती घटलेली आहे. कारण हे सर्व परदेशी कापड म्हणजेच काय, हे सर्व माल हा इंग्लंडचा होता आणि त्यामुळे काय केलेलं आहे, त्यांचा बहिष्कार केलेला आहे. 1921मध्ये मुंबईत आलेल्या प्रिन्स ऑफ वेल्सचे स्वागत हरताळ पाळून केले गेले. निर्मनुष्य रस्ते व बंद दुकानांनी राजपुत्रांचे स्वागत केले. आसाममधील चहा मळेवाल्यांपासून बंगालमधील रेल्वे कर्मचाऱ्यांपर्यंत ही चळवळ पसरली. असहकार चळवळ आटोक्यात आणण्यासाठी सरकारने दडपशाही सुरू केली. बघा, 1921मध्ये काय झालेलं आहे, मुंबईमध्ये प्रिन्स ऑफ वेल्स येणार होते, मात्र त्यांचं स्वागत हरताळ पाळून करण्यात आलेलं आहे. निर्मनुष्य रस्ते आणि बंद दुकानांनी राजपुत्राचं काय केलेलं आहे? स्वागत केलेलं आहे. बघा, ह्या चळवळीचं व्याप्ती किती होती? तर आसाममधील चहा मळेवाल्यापासून तर बंगालच्या रेल्वे कर्मचाऱ्यापर्यंत ही चळवळ पसरली होती. त्यामुळे असहकार चळवळीचं हे काय बिंग आहे, हे काय झालेलं आहे? पूर्ण देशभर पसरलेलं आहे. आणि हे सर्व असहकार चळवळीचं वाढतं महत्त्व आटोक्यात आणण्यासाठी सरकारने दडपशाहीचं सत्र काय केलेलं आहे? सुरू केलेलं आहे. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा येथे फेब्रुवारी 1922मध्ये शांततापूर्ण मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. त्यामुळे संतप्त झालेल्या जमावाने पोलीस चौकीला आग लावली. यात एका पोलीस अधिकाऱ्यासह 22 पोलीस ठार झाले. या घटनेमुळे गांधीजींनी व्यथित झाले आणि 12 फेब्रुवारी 1922 रोजी गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केलेली आहे. बघा, ऐन चळवळीच्या म्हणजे ज्यावेळी चळवळ पूर्ण भारतभर पसरली होती आणि या चळवळीचं महत्त्व खूप होतं, कारण या चळवळीने पूर्ण भारत व्यापला होता. सर्व समाजातील लोकांनी या चळवळीमध्ये भाग घेतलं होतं आणि चळवळीचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत होते. मात्र उत्तर प्रदेशातील गोरखपूर या ठिकाणी जी चौरी चौरा आहे, या ठिकाणी काय झालेलं आहे? 1922मध्ये जी शांततापूर्ण मिरवणूक चालली होती, असहकार चळवळीची जी काय शांततापूर्ण मिरवणूक चालली होती, त्यांच्यावर काय केला? पोलिसांनी गोळीबार केलेला आहे. त्यामुळे जे मिरवणुकीतील जमाव किंवा त्या चळवळीतील जो जमाव आहे तो संतप्त झालेला आहे आणि त्या जमावाने काय केलेलं आहे? पोलीस चौकीला आग लावलेली आहे. या आगीमध्ये काय झालेलं आहे? एक पोलीस अधिकारी आणि 22 पोलीस काय झालेले आहे? ठार झालेले आहेत. साहजिकच महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली ही चळवळ चालू होती आणि महात्मा गांधींचं तत्त्व होतं सत्याग्रह, अहिंसा आणि सत्य. मात्र या घटनेला हिंसेचं स्वरूप प्राप्त झाले आणि म्हणून महात्मा गांधीजींनी व्यथित होऊन 12 फेब्रुवारी 1922 रोजी असहकार चळवळ काय केलेली आहे? स्थगित केलेली आहे, थांबवलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे काय झालेलं आहे? असहकार चळवळीला काय स्थगिती मिळालेली आहे.
पुढे मार्च 1922मध्ये गांधीजींना अटक करण्यात आली. त्यांच्यावर यंग इंडिया 3 राष्ट्रद्रोही लेख लिहिल्याचा आरोप ठेवून राजद्रोहाचा खटला भरवण्यात आला. अहमदाबादमध्ये खास न्यायालय स्थापन केले गेले. गांधीजींना 6 वर्षाची शिक्षा सुनावली. बघा कशा प्रकारे काय केलेलं आहे, असहकार चळवळ थांबलेली आहे आणि मार्च 1922मध्ये महात्मा गांधीजींना सुद्धा काय केलेलं आहे, अटक करण्यात आलेली आहे. यंग इंडियामध्ये 3 राष्ट्रद्रोही लेख लिहिल्याचा आरोप ठेवून त्यांच्यावर खटला भरण्यात आलेला आहे आणि अहमदाबादमध्ये खास न्यायालय स्थापन करून गांधीजींना काय केलेलं आहे, 6 वर्षांची शिक्षा सुनावलेली आहे. पुढे प्रकृती अस्वस्थाच्या कारणास्तव गांधीजींची तुरुंगातून सुटका करण्यात आली. गांधीजींनी असहकार चळवळीबरोबर विधायक कार्यक्रम हाती घेतला. त्यात प्रामुख्याने स्वदेशीचा प्रसार, हिंदू मुस्लिम ऐक्य, मद्यपान बंदी, अस्पृश्यता निवारण, खादीचा प्रसार, राष्ट्रीय शिक्षण अशा गोष्टींचा अंतर्भाव होता. या विधायक कार्यक्रमामुळे ग्रामीण भागात राष्ट्रीय चळवळ अधिक व्यापक झालेली आहे. बघा, महात्मा गांधीजींना काय केलेलं आहे, पुढे तब्येत बरोबर नाही नसल्या कारणाने त्यांना काय केलेलं आहे, तुरुंगातून त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. बघा, पुढे गांधीजींनी असहकार चळवळ काही विधायक कार्यक्रमसुद्धा हाती घेतलेले आहे. बघा कोणकोणते, त्यामध्ये स्वदेशीचा प्रसार म्हणजे स्वदेशी माल आहे त्या मालाचा प्रसार करणे, हिंदू मुस्लिमांमध्ये ऐक्य निर्माण करणे, एकता निर्माण करणे, मद्यपानावर बंदी घालणे, अस्पृश्यता निवारण करणे, खादीचा प्रसार करणे, राष्ट्रीय शिक्षणावर भर देणे अशा वेगवेगळ्या गोष्टींचा काय होता, भर होता.